नमस्कार, मी भागवत जोशी, बी जे न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहस्वागत आहे. महिला दिन आहे आणि महिला दिनानिमित्त आपल्यासोबत आहेत अर्चना गायकवाड मॅडम. त्यांचं काय कर्तृत्व आहे, आपण आज त्यांच्यासोबत काही गप्पा गोष्टी करणार आहोत. मॅडम नमस्कार. अ, पहिल्यांदा बी जे न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. महिला दिन आहे आणि तुम्ही या कचऱ्याच्या गाडीवर ड्रायव्हिंग करता आणि किती दिवसापासून करता आणि काय म्हणजे कु- कुण्या पद्धतीने इकडं पाहताय आणि काय सांगू शकाल याबद्दल आपण? पुढे या, पुढे.
पहिला आम्ही जनाधार सेवाभावी संस्थेमार्फत पहिला आम्ही जनाधार सेवाभावी संस्थेमार्फत स्वच्छताताईचे काम केलं होतं.
मोठ्याने बोला.
मग त्यानंतर भाऊनी आम्हाला एक ऑफर दिली, इलेक्ट्रॉनिक गाड्या घ्या, समजा माझं टेंडर जरी गेलं तरी तुम्ही ह्या कामात राहचाल, तुम्ही स्वयं म्हणजे स्वतःच्या पायावर उभा राहचाल, तुमच्या तर म्हणजे बायात काय करण्याची जिद्द नाही, आजकाल सगळं काही करतात बायका, तर तुम्ही बघा. मग आम्हाला भाऊनी जसं सांगितलं तसं आम्ही लोन अप्लाय केलं, लोन मंजूर झालं, त्याच्यामार्फत आम्हाला इलेक्ट्रॉनिक गाड्या म- दिल्या गेल्या. आ, गेले तीन वर्षापासून आम्ही ड्रायव्हिंगचं काम करत आहोत. वल्ला सुका पण वल्ल्या सुक्याचं वर्गीकरण करा म्हणून बी आम्ही नागरिकांना अ, सांगतो आणि गाडी पण चालवतो.
मला सांगा मॅडम, एकीकडं असं म्हणलं जातं की चूल आणि मूल याच्या व्यतिरिक्त बाईचं दुसरीकडे काही काम नाही, पण याला फाटा अ, देऊन तुम्ही या ड्रायव्हिंगकडे वळलात. कसं वळलात आणि कसा छंद लागला तुमच्या अ, या अ, कचऱ्याच्या गाडीचा आपल्याला?
म्हणजे आम्ही हे काम आम्हाला सोपं वाटत होतं अगोदर.
हं.
नंतर भाऊनी असं म्हणले म्हणले की आता माझी जरी संस्था पुढे चलून बंद पडली तर तुमच्यात असं म्हणजे महिला आजकाल काय करू शकत नाही, तुम्ही एकदा ह्याच्यात उडी मारून बघा, म्हणजे तुम्ही करू शकतात ही, असं नाही की तुम्ही करू शकत नाही, करा तुम्ही. मग आम्हाला थोडं भाऊनी थोडं प्रोत्साहन दिला, आधार दिला.
भाऊ म्हणजे नेमकं कोण?
संजय भाऊ कांबळे यांनी आम्हाला प्रोत्साहन दिला, आधार दिला आणि डेअरिंग करा, बघा तुम्ही क करू शकतात.
बर. हं.
ह्या कचऱ्याच्या गाड्या तुम्ही इलेक्ट्रॉनिक गाड्या आजकाल बाया विमानं चालवतात, मग ही तर क इलेक्ट्रॉनिक गाडी आहे, का तुम्ही चालवू शकणार नाही, असं म्हणजे त्यांनी थोडासा आम्हाला पाठिंबा दिला. आणि आम्हाला पण म्हणजे भाऊला सिद्ध करून दाखवायचं होतं की भाऊ तुमचं म्हणणं जे आहे ते बरोबरच आहे. आजकाल बायका चुला आणि मुलाच्या बाहेर पडून सर्व काही क्षेत्रात पुढे जाऊ शकतात आणि ते आम्ही सिद्ध पण करून दाखवलं. बरोबर, आमच्या कमीत कमी महिला पंधरा वीस महिला ह्या गाड्या चालवतात, काही जणी तर एक दोघी जणी तरी तिघी जणी आमच्या फोर व्हीलर पण चालवतात ती नगरपालिकेच्या.
वा वा वा.
म्हणजे बाया तेवढी हिंमत हिंमत देणं म्हणजे हे संजू भाऊचं काम आहे.
अच्छा, मला सांगा, तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीनं हे व्यवसाय करताय, ड्रायव्हिंग करताय, हे ड्रायव्हिंग म्हणजे सोपं नाही आहे, पण या पंचक्रोशीतील महिलांना काय सांगू शकाल, काय संदेश असेल आपला?
म्हणजे ज्या महिला असं ज्या महिलांना असं वाटतं की आपण चूल आणि मुलसाठीच बनलेले आहोत, पण तसं काही नसतं. ब- जर बाई जिद्दीवर आली तर काही पण करू शकते, कुण्या पण क्षेत्रामध्ये पुढे जाऊ शकते. आणि म्हणजे हे चार लोक बाहेर पडून बघा तुम्ही, जी घरात महिला राहतात म्हणजे नवऱ्याच्या जाचाला त्रस म्हणजे नवऱ्याचा जाच सहन करून आता आपलं काय नाही आयुष्य घरातच आहे असं म्हणतात, त्या बायकांना मी एकच सांगू शकते, तुम्ही थोडंसं बाहेर पडा आणि आम्हा सर्व महिलांना बघा, काही महिला आपल्या ऑटो पण चालवतात आपल्या महानगर म्हणजे लोकेशन काय लोकलला.
थोडं पुढे पुढे.
तर असं म्हणजे काही मी पण अशीच होते पहिलं, पण मी ज्यावेळेस स्वच्छताताई म्हणून ह्या कामामध्ये आले त्यावेळेस माझ्यात थोडी डेअरिंग आली की जग कसं असतंय आणि आपण बाई माणूस आहोत तर आपण काय करू शकत ना, सगळ्या गोष्टी करू शकतो आपण. आपल्याला असं नाही की आपल्याला फक्त संसार म्हणजे मुलांनी चुलच करायचे, असं काही नाही. तुम्ही थोडं बाहेर पडा, ड्रायव्हिंग क्लास लावा, तुमची जर जिद्द असेल शिकण्याची म्हणजे गाड्या चालवायची जर जिद्द असेल. आणि माझ्या वार्डामध्ये बी काही महिला म्हणतात, मॅडम कुठं शिकलात गाडी, आम्हाला तुमच्याकडे बघून खूप असं म्हणजे प्रोडक्ट फील होतंय. तर मी म्हणते तुम्ही पण करू शकता, ती काय ह्याच्यात अवघड नाही, एकदा बाहेर पडून बघा, तुम्ही सगळं काही करू शकतात. मला ही संदेश द्यायचा आहे की आजकालच्या महिलांना घरात बसून नशिबाला कोसण्यापेक्षा बाहेर पडून चार ज जगदुनिया बघा आणि तुमच्या जी हिंमत येईल ना त्यावेळेस तुम्ही म्हणाल की खरंच म्हणजे मी जी बोलाले ती खरंच आहे. बाया बाया ह्या कुण्याही क्षेत्रात मागं पडू शकत नाही.
माझा एक असा दुसरा प्रश्न असेल मॅडम की असं हे अ, नोकरी करत असताना असा काही एखादा प्रसंग घडला का तुम्हाला, किंवा अ, पतिराजनी किंवा मिस्टरांनी तुमच्या काय सहकार्य केलं का, कधी कु- कुठं काय अडथळा आला का तुम्हाला?
म्हणजे आता ही नेमकं कसं आहे, मला मी म्हणजे माझे दोन मुलं आहेत, मग माझे म्हणजे आता माझं वैयक्तिक आहे, मला म्हणजे मालक नाहीत, पण काही असं नाही की म्हणजे मालक नसणाऱ्याच बायका ह्याच्यात उत ह्या क्षेत्रात उतरू शकतात ड्रायव्हिंग क्लास म्हणजे ड्रायव्हिंगमध्ये, तसं काही नाही.
हं. अच्छा.
काही काही आता पुरुष पण इतके म्हणजे स्त्रियांना पाठिंबा देत आहेत की तू कर, तू करू शकतेस, एखादीचा नवरा म्हणा, एखादीचा भाऊ म्हणा, तू करू शकतेस, कर ही, म्हणजे त्यांनी जर पाठिंबा दिला तर ती बाया बिंदास बाहेर करू शकते आता. आणि असं मला वाटत नाही की हे म्हणजे गाड्या चालवणं म्हणजे असं म्हणजे म्हणजे एकदम खाल्ल्या पातळीचं काम आहे लेडीजचं, काही नाही. उलटं त्या नवऱ्याला सुद्धा म्हणजे असं प्रोत्साहन की माझी बायको असून माझी बायको गाडी चालवते म्हणून त्यांना पण अभिमान त्या बाईचा वाटू शकतो. त्याच्यामुळं म्हणजे गड्याचं बी प्रोत्साहन आहे या क्षेत्रामध्ये. आजकाल स्पीड एवढी म्हणजे फा फास्ट पिढी आहे, म्हणजे सगळ्याला प्रत्येक गोष्ट लवकर हवी आहे.